नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जागतिक योग दिन उत्साहात साजरा. योग परिवार, महिला पतंजली आणि महाराष्ट्र योग शिक्षक संघाचा संयुक्त आयोजन. सावनेर. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जून 21 रोजी सावनेर येथील तहसील कार्यालय परिसरात भव्य योगसत्राचे आयोजन करण्यात आले. 11 वर्षांपूर्वी आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जीवनात योगाला महत्त्व दिले आणि हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा करण्याचे आवाहन केले. सर्व देशांनी तो स्वीकारला आणि हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. हा दिवस जगभरात साजरा केला जातो. आपल्या देशातील प्राचीन योग जो प्रत्येकाला शिकायचा आहे तो योग आहे. आज जगभरातील लोक शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी शारीरिक व्यायाम, प्राणायाम, आसने, सूक्ष्म आसने, हठयोग, क्रिया करतात, परंतु शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्य देखील तितकेच महत्त्वाचे आहे आणि मानसिक आरोग्य तंदुरुस्त ठेवण्यासाठी ज्ञानात्मक प्राणायाम, राजयोग, ध्यान यांचा सराव आवश्यक आहे. कार्यक्रमाचे सत्र पतंजली योगपीठ हरिद्वार येथून प्रशिक्षित मुख्य योग शिक्षक किशोर धुंडेले यांनी संचालन केले. कार्यक्रमाच्या मुख्य उपस्थित लताताई ढवळे, महिला पतंजली तालुका प्रभारी, सावनेर आणि सुनीता पाल, सहप्रभारी होत्या, ज्यांनी उपस्थितांना सरकारने जारी केलेल्या प्रोटोकॉलनुसार योग प्राणायाम शिकवला. आसनांचे महत्त्व स्पष्ट करताना त्यांनी सांगितले की एक दिवस योग प्राणायाम केल्याने हा फायदा होणार नाही. आपण योग प्राणायाम आपल्या दैनंदिन जीवनाचा एक भाग बनवला पाहिजे. जर आपण दररोज किमान अर्धा तास योग केला तर आपण आणि आपले कुटुंब निरोगी राहून आपल्या शरीरात तसेच कुटुंबात नकारात्मक विचारांना स्थान राहणार नाही. आपण दिवसभर आपले काम ऊर्जेने भरून करू शकू, असे विचार व्यक्त करण्यात आले. यावेळी सर्वांना व्यायाम, प्राणायाम आणि ध्यान करण्यास भाग पाडण्यात आले. मुख्य योग शिक्षिका सुनीलताई पाल यांनी नियमितपणे योग प्राणायाम केल्याने मानवी जीवनावर होणाऱ्या सकारात्मक परिणामांवर प्रकाश टाकला. आयोजनाच्या यशस्वीतेकरिता रमेश दळवी, शैलेश बांबळ, अशोक आठवले, दिलीप देशमुख, चावडे सर, कुशवाहजी, विनोद काळे, शुभम ढवळे, सूरज सेलकर, कार्तिक बुधोलिया, ओमप्रकाश नगराळे, शिवा सोमकुवर, कविता पिसे, सुमन तभाने, खाटीक ताई, आशा धुंडेले, वनिता नगराळे, खांडेकर ताई, वैशाली साबळे, स्वाती ठाकरे, शिल्पा पिसे, सविता गजभिये, सीमा सरोदे, प्रमोदनी ताई, प्रिया भोयर, माधुरीताई बागडे, मुसळे ताई आदींनी परिश्रम घेतले आणि योग परिवार सावनेर आणि महिला पतंजलीचे असंख्य बंधू भगिनी या विश्व योग दिनाच्या या कार्यक्रमात उपस्थित राहून जागतिक योग दिन मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.
निरोगी राहा. तर आपल्याला निशुल्क का असो ना, त्या आपले धुंडुले सर, आपले वरिष्ठ पत्रकार सावनेरचे, ते आपल्याला इथे योग वर्ग शिकवतात, निशुल्क शिकवतात. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. सगळ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांच्या वतीने त्यांचे स्वागत करू इच्छितो.